नमस्कार, मी डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की WD उत्तर भारतामध्ये आहे, परंतु आता तो सध्या तरी अति उत्तरेला सरकतोय आणि मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती दाखवण्यात आली आहे. शिवाय बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला, अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात बाष्प आहे. या बाष्पाचा काही परिणाम होणं अपेक्षित आहे, परंतु अद्याप बऱ्याच कालावधीपासून याचा काहीही परिणाम झालेला नाही आहे. परंतु काही होतोय का ते बघायचे, कारण थोडं केरळ तामिळनाडूमध्ये त्याचा परिणाम होतोय, परंतु कुठली विशेष मोठी सिस्टम या ठिकाणी अजून क्रिएट झालेली नाहीये. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. भारतीय हवामान खात्याकडून देण्यात येणारे सर्व अलर्ट हे पुन्हा पुन्हा बदलताना दिसतात आणि याचं मुख्य कारण हवामानात जे बदल होतात त्या बदलानुसार अलर्ट देखील बदलले जातात, त्यामुळे हे होऊ शकतं. आपल्याला बघतो आपण काल आपल्याला जे अलर्ट दिलेले होते ते अलर्ट खूप बदललेले आहेत. आजचा अलर्ट जो आहे 2 तारखेचा, त्यामध्ये विशेष बदल नाही आहे, परंतु मध्य प्रदेशमध्ये जे धुकं दाखवण्यात आलेलं आहे ते मात्र दाखवण्यात आलेलं नाही, एवढाच फक्त बदल आहे. आणि उत्तर जम्मू काश्मीर, लेह लडाखमधील WDचा प्रभाव कमी झालेला राहील आणि तामिळनाडूमध्ये मात्र पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. आपण जर 3 तारखेचा अंदाज बघितला, 2 दिवस म्हणजे 48 तासाचा आपण पुढचा अंदाज बघत असतो, तर पुन्हा एकदा आपल्याला मध्य प्रदेशमध्ये धुक्याचा प्रभाव दिसतोय, छत्तीसगडमध्ये धुक्याचा प्रभाव वाढतोय. याचा अर्थच असा होतो की हा जो धुक्याचा प्रभाव आहे, थंडीचा प्रभाव आहे, हा उत्तर भारत, पूर्व भारत आणि थोडा पश्चिमेकडे म्हणजे राजस्थानमध्ये असणार आहे. दक्षिण भारतामध्ये तसं पावसाळी ॲक्टिव्हिटी किंवा थंडीचा प्रभाव, धुक्याचा प्रभाव फार कमी आहे आणि त्यात महाराष्ट्र देखील आहे. आपण थंडीच्या बाबतीत पूर्ण देशाचा जेव्हा विचार करतो तेव्हा अति उत्तरेला जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, दिल्ली वगैरे या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण अधिक आहे. उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये थंडीचं प्रमाण अधिक आहे. बाकी इतर राज्यांमध्ये थंडीचं प्रमाण कमी असलं तरी धुक्याचा प्रभाव मात्र कायम आहे. आपण कालही बघितलंय की पंजाब, दिल्ली, राजस्थान, गुजरात या ठिकाणी पावसाळी प्रभाव निर्माण झालेला होता. गारपीट काही ठिकाणी झालेली आहे आणि त्याची नोंद झाली आहे. आणि थोडं आपल्याला दिसते की मुंबईच्या आजूबाजूने देखील कोकणामध्ये काल पावसाच्या ॲक्टिव्हिटीज झाल्या, परंतु यामध्ये गारपीट वगैरे नव्हती, कारण कोकणात कधी फारशी गारपीट झाल्याचं आपण ऐकलेलं नाहीये. आणि आपण बघतो की तामिळनाडूमध्ये एक चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला कमी दाबाच्या प्रभावामुळे निर्माण झालेला होता. थंडी आणि WDचा प्रभाव हे आहेच आहे, परंतु त्याचबरोबरीने मध्य भारतापर्यंत धुक्याचा प्रभाव अजून कायम आहे. पूर्व भारतामध्ये आहे, उत्तर भारतामध्ये आहे, थोडं राजस्थानमध्ये त्याचा प्रभाव आहे. त्यामुळं अजून धुक्याचा जानेवारीमध्ये प्रभाव कायम राहील असं दिसतंय. महाराष्ट्रातली सरासरी थंडी कमी झाली आहे, म्हणजे आता थंडीची लाट महाराष्ट्रात नाही आहे, परंतु याचा अर्थ असा होत नाही काही ठिकाणी स्थानिक स्वरूपात थंडीची लाट आहे. मग आपण अहिल्यानगर बघतो आहोत किंवा पुणे पूर्व भाग बघतो आहोत, या ठिकाणी थंडी आहे. त्याचबरोबर आपण अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील थंडीची लाट आहे. त्यामुळे काही भाग जरी महाराष्ट्रात एकूण थंडी कमी झाली असली तरी स्थानिक स्वरूपात काही ठिकाणी थंडीचा प्रभाव आहेच आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर नोव्हेंबर आणि डिसेंबरमधली थंडी बघितली तर मोठ्या प्रमाणात थंडीची लाट आपल्याला दोन्ही महिन्यामध्ये बघायला मिळाली. आता उतरता काळ थंडीचा सुरू झालेला आहे, म्हणजे हळूहळू आता थंडी कमी होणार आहे, तरी देखील आपल्याला आल्हाददायक थंडी ही 15 फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे. परंतु आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की जानेवारीमध्ये नोव्हेंबर डिसेंबरच्या तुलनेत थोडी थंडी कमी राहू शकते आणि त्याचा प्रभाव आपल्याला आता जाणवतोय. तर आपण झटपट जर पुढचे थंडीचा अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल 4, 5, 6 तर या तारखांना आपल्याला विदर्भात, मराठवाड्यात थोडी थंडी आहे वाढताना दिसते, परंतु इतरत्र थंडी कमीच आहे. परंतु आपल्याला दिसते 9 तारखेला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी थंडी वाढते. तर थंडीचा प्रभाव आपल्याला साधारण 8 तारखेनंतर पुन्हा वाढताना दिसेल. आठवडाभर थंडी सौम्य स्वरूपात परंतु अतिशय चांगल्या आल्हाददायक प्रकारे अनुभवायला मिळणार आहे. हलका WD उत्तर भारतामध्ये, हलका कमी दाब दक्षिण भारतामध्ये आहे GFS मॉडेलच्या अंदाजानुसार, परंतु हे आता वातावरण कमजोर होत जाईल, तसं काही फार प्रभावी वातावरण नाही आहे. आणि जवळपास हे आठवडाभर जरी वातावरण असलं तरी विशेष प्रभाव नाही. 10 आणि 11 तारखेला तामिळनाडूमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होईल असा देखील अंदाज आहे. तसं तुम्हाला सांगतो, ईशान्य मान्सूनचा कालावधी संपलेला आहे आणि हा केवळ एक जो हलका कमी दाब या ठिकाणी स्थानिक तयार होतो त्यामुळे आहे. नवीन वर्षातील जे काही पर्जन्य रेकॉर्ड आहे ते आता सुरू होणार आहे, कारण आता 31 डिसेंबरपर्यंतचे रेकॉर्ड संपलेले आहे आणि सरासरीच्या तुलनेत 68% पाऊस हा कमी झालेला आहे. जिथे जेवढा आपल्याला पूर्ण भारतामध्ये पाऊस होतो तो पाऊस काही डिसेंबरमध्ये फारसा पडलेला नाहीये. मार्चपासून महाराष्ट्रात हवामान बदल होईल आणि पावसाला सुरुवात होईल. म्हणजे मार्च, एप्रिल, मे मध्ये अवकाळी पावसाची शक्यता कायम आहे. आपण दीर्घावधीचं कोणतंही मॉडेल जरी बघितलं तरी आपल्याला मे आणि एप्रिल हा अधिक पावसाळी दाखवला जातोय आणि हा अंदाज बदलत राहणार आहे, त्यामुळे आपण याच्यावर लक्ष ठेवणार आहोत. आपण धावता अंदाज या मॉडेलचा बघत असतो. जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक पावसाळी क्षेत्र विकसित होऊ शकतं, हा एक अंदाज आहे. उत्तरेत WDचा प्रभाव थोडा या आठवड्यात कमी राहील असं दिसतंय, परंतु बंगालच्या उपसागरात एक चांगल्या प्रकारची प्रभावी सिस्टम बनणं अपेक्षित आहे. मात्र तिचा काही प्रभाव अजून निर्माण झालेला नाहीये आणि जरी झाली तरी ती केवळ केरळ, तामिळनाडूपुरती मर्यादित राहणार आहे. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात असलेल्या पावसाळी वातावरणाचा महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते असा एक अंदाज आहे. आता काल मुंबईत थोडा पाऊस झाला, परंतु याचा अर्थ असा संपूर्णच महाराष्ट्रात पाऊस होत राहील असं नाही. पावसासंदर्भात फार विशेष अंदाज नाही आहे. महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहील आणि उत्तर टोकाला भारताच्या आणि दक्षिण टोकाला जे राज्य आहे तिथे पाऊस होईल, दक्षिणेला पाऊस होईल, उत्तरेत बर्फवृष्टी होईल, एवढाच अंदाज आहे आणि तोही अतिशय किरकोळ स्वरूपामध्ये आहे. आपण या ठिकाणी बघतो हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण महाराष्ट्राच्या काही भागात तयार होत असल्यामुळे थंडी कमी झालेली आहे. बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून काही बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रावर सरकतायत आणि त्यांनी त्यामुळे वातावरणाही बदल केलेला आहे. आता आपण बघतो की सध्या उद्या पहाटे कोल्हापूरच्या आजूबाजूने बऱ्यापैकी ढग जमा होतील असं दिसतंय. मग त्याचा किती परिणाम त्या भागावर होईल हे बघायला पाहिजे. त्यामुळे विशेष पावसाचं वातावरण कुठे तयार झालं नाही तरी एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचा शिडकावा होऊ शकतो, कारण शेवटी वातावरण निर्मिती आहे. आपण 3-4 दिवसाचा पुढचा अंदाज जेव्हा बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतंय की नेमकी थंडी कशामुळे कमी होते. तर थंडी कमी होण्याचं मुख्य कारण असतं की जेव्हा जेव्हा समुद्रातील वारे हे भूभागावर येतात आणि ढगाळ परिस्थिती निर्माण करतात तेव्हा मात्र थंडी कमी होण्याची मुख्य परिस्थिती निर्माण होते. गोंदियामध्ये सुद्धा 14 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान चढलं आहे, त्यामुळे आता तशी थंडी कमी झाली आहे. थोडी काही ठिकाणी स्थानिक स्वरूपात आपल्याला थंडी जाणवेल, त्यामुळे एक गुलाबी थंडी किंवा आल्हाददायक थंडीचा आनंद घ्या.